नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान योजनेसंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे. सहा हजार रुपयावरून बारा ते पंधरा हजार रुपये पी एम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भेटणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे कधीपासून भेटणार आहेत, याच्यासाठी कोणते शेतकरी पात्र आहेत, याचबरोबर शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांसाठी नवीन तीन कामे सांगण्यात आलेली आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून. हे संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असंच जर सबस्क्राईब जर केलं तर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी आणि देशातील अकरा कोटी शेतकरी बांधवांना आनंदाची बातमी आहे, कारण की पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून वाढ केली जाणार आहे. कारण की पी एम किसान योजनेचा जे काय मागे हप्ता जमा झाला ते दोन हजार रुपयाचा जमा झाला, परंतु वा दोन हजार एकोणीसला ही पी एम किसानची योजना सुरू झाली आणि या योजनेला चालू होऊन पाच वर्षे पूर्ण झाले, परंतु शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये घट झाली आणि शेतकऱ्यांच्या जे काय उत्पादन खर्चामध्ये वाढ झाली आणि मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढली आणि महागाई वाढल्यामुळे पी एम किसान योजनेमध्ये काय बदल झाला नाही. पी एम किसान योजनेमध्ये निधीची वाढ करण्यासाठी शेतकरीसुद्धा आग्रही आहेत. याचबरोबर शासनाचे विश्लेषक जे असतात, जे काय मार्केटचे अधिकारी असतात, त्यांच्यासुद्धा माध्यमातून सांगण्यात येत आहे की येत आहे की महागाई वाढल्यामुळे शेतकऱ्यांना परवडत नसल्यामुळे शेतकऱ्यांच्या पी एम किसान योजनेमध्ये वाढ करावी असं शा केंद्र सरकार सरकारला किंवा अर्थमंत्र्यांना सांगलेलं आहे. आणि मित्रांनो, सध्या देशाचं जे काही अर्थसंकल्पीय अधिवेशन केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून मांडण्यात येणार आहे. त्यामुळे आता या येणाऱ्या बजेटमध्ये पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये तरतूद केली जाणार आहे, वाढ केली जाणार आहे. मित्रांनो, सर्वप्रथम मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे की किती रुपयाने पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ होणार आहे. परंतु तत्पूर्वी केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तीन महत्त्वाची कामं सांगितली आहेत. ती तीन कामे तुम्ही सुद्धा स्पष्टपणे लक्षात घ्या आणि ते करा. ती जर नाही केली तर तुम्हाला पी एम किसान योजनेच्या जे काही पैशामध्ये वाढ होणार आहे ती तुम्हाला भेटणार नाही. तर मित्रांनो, सर्वात प्रथम तुमचं काम आहे पी एम किसान योजनेच्या साईटवर जायचं आहे. पी एम किसान योजनेच्या साईटवर गेल्यानंतर P M Kisan dot government dot in ती तुम्हाला साईट दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन नंबर असेल तर ते टाका, नसेल तर तुमचा आधार नंबर टाकून व्हेरीफाय करा किंवा ते जर जमत नसेल तर जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन भेट द्या. नंतर तुमचं एलिजिबिलिटी स्टेटस त्या ठिकाणी चेक करायचं आहे. त्या एलिजिबिलिटी स्टेटसमध्ये पहिलं तुमचं काम आहे लँड सीडिंग. लँड सीडिंग म्हणजे जमीन नावावर आहे किंवा नाही. लँड सीडिंग जमीन, आता काही शेतकऱ्यांचा असा प्रॉब्लेम झालेला आहे, लँडचा प्रॉब्लेम, लँड सीडिंगचा प्रॉब्लेम, जमीन नावावर असूनसुद्धा नो दाखवत आहे. तसा जर प्रॉब्लेम असेल तर लवकरात लवकर तुमच्या तहसील तहसील कार्यालयामध्ये किंवा कृषी विभागामध्ये किंवा तुमच्या तलाट्यांना भेटा, तुमचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम दूर करा. नो जर असेल तर तुम्हाला पी एम किसान योजनेचे हप्ते भेटणार नाहीत, हे स्पष्टपणे पी एम किसान योजनेच्या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे लँड सीडिंगचा जो काही प्रॉब्लेम तुमचा जो आहे ते तुम्ही दुरुस्त करणे अत्यंत महत्त्वाचा आहे. मित्रांनो, दुसरा प्रॉब्लेम म्हणजे ई के वाय सी. तुम्ही जर अद्यापर्यंत पी एम किसान योजनेची ई के वाय सी केलेली नसेल तर स्वतः तुमच्या मोबाईलवरून सुद्धा ओ टी पी बेसच्या माध्यमातून तुम्ही ई के वाय सी करू शकता. ते जर जमत नसेल तर जवळच्या सी एस सी केंद्रावर जाऊन तुमचा अंगठा देऊन तुमचे पी एम किसान योजनेची ई के वाय सी करू शकता. याचबरोबर मित्रांनो, तिसरा प्रॉब्लेम प्रॉब्लेम म्हणजे आधार सीडिंग. आता बहुतांश शेतकऱ्यांचे आधार आधारला बँक खाते लिंक नाही, त्यामुळे त्यांना पी एम किसान योजनेचे पैसे येत नाहीत. आणि काही शेतकऱ्यांना पी एम किसानचे पैसे मागे येत होते आधार लिंक खात्यामध्ये, परंतु ते आधार लिंक खातं जे होतं ते अनलिंक करण्यात आलेलं आहे. त्यामुळे जे तुमचं जर असं जर झालेलं असेल तर लवकरात लवकर तुमच्या आधारला बँक खातं लिंक करून घ्या. तुम्हाला ते जर जमत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं एन पी सी आयला चोवीस तासामध्ये लिंक होतं, हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे तीन प्रॉब्लेम होते, Aadhaar seeding, E K Y C आणि लँड सीडिंग. हे तिन्ही जर प्रॉब्लेम तुमचे यस असतील तर तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, परंतु तिन्हीपैकी एक जरी तुमचा प्रॉब्लेम असेल, नो असेल तर तुम्हाला ते दुरुस्त करणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, आता वळूयात आपल्या विषयावर. मित्रांनो, आता पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली जाणार आहे, कारण की केंद्रीय जे काही अर्थ अर्थ अर्थमंत्री निर्मला सीतारामन सीतारामन आहेत यांच्या माध्यमातून अर्थसंकल्पीय आज बजेट जे मा आपल्या देशाचं अर्थ अर्थसंकल्पीय बजेट मांडण्यात येणार आहे आणि या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ केली केली जाणार आहे. मित्रांनो, जे काही आता आपण ॲग्रोवनची बातमी बघितली होती की बारा ते पंधरा रुपयाने बारा ते पंधरा हजार रुपयाने पी एम किसान योजनेच्या मध्ये पी एम किसान योजनेमध्ये वाढ करावी, सहा हजार रुपयावरून शेतकऱ्यांना वार्षिक बारा ते पंधरा हजार रुपये द्यावेत अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे. आणि याचबरोबर जे काही सरकारचे विश्लेषक असतात त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की बारा ते पंधरा हजार रुपये शेतकऱ्यांची मागणी आहे, परंतु त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत आहे की पी एम किसान योजनेमध्ये सहा हजार रुपयावरून आठ हजार रुपये करावे, म्हणजे पी एम किसान योजनेचे जे काही शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वार्षिक भेटतात ते शेतकऱ्यांना आठ हजार रुपये करावे, म्हणजेच पी एम किसान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना वार्षिक तीन हप्त्यामध्ये दोन दोन हजार रुपये असे तीन हप्त्यामध्ये सहा हजार रुपये भेटतात. त्याच पद्धतीने आता दोन हजार रुपये जर वाढवले तर दोन तीन महिन्याला दोन हजार रुपये आणि जवळपास वर्षाचे चार हप्ते असे आठ हजार रुपये शेतकऱ्यांना द्यावे अशी मागणी होत आहे. याचबरोबर मित्रांनो, आता या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शंभर टक्के शक्यता आहे की पी एम किसान योजनेमध्ये वाढ केली जाणार आहे. सहा हजार रुपयावरून आठ हजार रुपये शंभर टक्के होऊ शकतं, परंतु शक परंतु शेतकऱ्यांची मागणी आहे, मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढलेला आहे, त्यामुळे बारा ते पंधरा हजार रुपये पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये वाढ करावी अशी शेतकऱ्यांकडून मागणी होत आहे. परंतु सरकार याच्यावर काय उत्तर देते किंवा सरकार पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये डबल म्हणजे सहावरून बारा हजार किंवा बारा ते पंधरा हजार रुपये करू शकते का, हे अर्थसंकल्पीय अधिवेशन किंवा बजेट मांडल्यानंतरच कळेल. परंतु शंभर टक्के शक्यता आहे की पी एम किसान योजनेच्या निधीमध्ये सहा हजार रुपयावरून आठ हजार रुपये म्हणजे दोन हजार रुपयाची शिल्लक वाढ होऊ शकते, अशा पद्धतीचं पद्धतीचं सध्या सांगण्यात येत आहे. मित्रांनो, आता हे झालं मी तुम्हाला क-, सांगलेलं आहे. आणि याची सुरुवात कधी येणार होणार मित्रांनो, या निधीचं वाढ कधी होणार, कधीपासून हे लागू होणार मित्रांनो, हे बजेट संपल्याबरोबर पुढचा जे काही अठरावा हप्ता पी एम किसानचा येणार आहे त्यावेळेपासून हे बदल होऊ शकतात. याचबरोबर जे काही मागील पात्र शेतकरी होते तेच शेतकरी याच्यामध्ये पात्र होऊ शकतात, हे मात्र सोपं आहे. मित्रांनो, आता विचार करूया, आता बहुतांश शेतकऱ्यांचा एक छोटासा प्रश्न होता मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी कोणतेही अर्ज कुठे अर्ज करायचा आहे असा शेतकऱ्यांचा प्रश्न होता. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी कुठेही अर्ज करायची गरज नाही, पी एम किसान योजनेचेच लाभार्थी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र आहेत. मित्रांनो, ज्यावेळेस नमो शेतकरी योजना आलेली होती, नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून त्या जी आरच्या माध्यमातून असं सांगण्यात सांगण्यात आलेलं होतं की जे पी एम किसान महाराष्ट्रातील पी एम किसान योजनेचे लाभार्थी शेतकरी जे आहेत तेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे पात्र लाभार्थी असतील. आणि एकूण देशामध्ये पी एम किसान योजनेचे लाभार्थी नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी आहेत. याचबरोबर नमो शेतकरी योजनेसाठी सुद्धा नव्वद लाख पन्नास हजार शेतकरी नमो शेतकरी योजनेसाठी पात्र आहेत. मित्रांनो, येणाऱ्या काही दिवसामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या हप्त्याचं वितरण होणार आहे. परंतु आपण आपण पी एम किसान योजनेसंदर्भात छोटंसं अपडेट घेतलेलं आहे, ज्यामध्ये सहा हजार रुपयावरून आठ हजार रुपये या योजनेमध्ये अर्थसंकल्पीय बजेटमध्ये म होण्याची शक्यता वाढवण्याची शक्यता जास्त आहे. आणि जर तसं जर झालं तर केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्या माध्यमातून एक निधीची तरतूद करण्यात येईल आणि निधीची तरतूद केल्याच्या नंतर स संपूर्ण देशातील शेतकऱ्यांना हे लागू होईल. सहा हजार रुपये आठ हजार रुपये या योजनेमध्ये वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून पी एम किसान योजनेसंदर्भात एक छोटंसं अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमच्या यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.